श्रीराम. आज जेव्हा अयोध्येला दर्शनाला जात आहोत त्यावेळेस मागच्या संघर्षाचे सगळे दिवस आठवतात. नव्वद साली झालेली कारसेवा, त्या काळामध्ये अनेक उत्साही कार्यकर्ते अयोध्येकडे निघाले, ठिकठिकाणी ते अटक होत होते. माझ्याही आयुष्यामध्ये मी चार ठिकाणी त्यावेळेस अटक झालो, परंतु प्रतापगड ते अयोध्या असं एकशे वीस किलोमीटरचं अंतर पायी चालत त्या ठिकाणी जी तीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसशे नव्वदला जी कारसेवा झाली त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो. दोन नोव्हेंबरला जो सत्याग्रह झाला आणि त्या ठिकाणी गोळीबार झाला, त्या सत्याग्रहामध्ये मी सहभागी होतो. आणि हा खरा म्हणजे खूप बोलण्यासारखा आहे, परंतु त्यावेळेचा संघर्ष आज कामी आलेला आहे आणि आज खरं म्हणजे अतिशय आनंद होतो आहे. मनामध्ये याच देही हे आपल्याला पाहायला मिळालं आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं आहे आणि त्या दर्शनाला जाण्याची अत्यंत उत्कंठा लागलेली आहे आणि खूप खूप आनंद होत आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या वतीने ज्यांनी अखंडित पाचशे वर्ष जो संघर्ष लढा देऊन श्रीराम मंदिर हे पुनर्स्थापित करण्यात आलेलं आहे. या रामलल्लाचा बावीस जानेवारी रोजी पुनर्स्थापना झाली व हे मंदिर एक असं राष्ट्र मंदिर म्हणून जे उदयास येत आहे, या मंदिराला दर्शनासाठी हिंदू संस्कृतीच्या पूर्णपणे आविष्काराने भारावून निघालेले सर्व स्वयंसेवक व कार्यकर्ते, बजरंग दलाचे बजरंगी हे सुद्धा या यात्रेस आस्था ट्रेनने जात आहेत. ही आस्था एक्सप्रेस कोल्हापूर येथून काल रात्री विराजमान झाली व तिचे अयोध्यामध्ये पंधरा तारखेला आगमन होणार आहे. सोळा तारखेला राम मंदिरात पूर्णपणे षडोपचाराने पूर्ण सर्वांचं दर्शन होईल व त्यानंतर ही यात्रा या इथून अयोध्येतून परत रवाना नगरकडे होणार आहे. म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हा की जसे कोल्हापूर, दौंड, पुणे, त्यानंतर Ahemdnagar, त्यानंतर तुमचे कोपरगाव, मनमाड, म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील कमीत कमी चौदाशे चाळीस कार्यकर्ते हे या रामभक्त या ट्रेननी अयोध्येकडे रवाना होत आहे. त्यांच्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तमाम नगरकर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या व आमचा प्रवास सुखकर व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय आज नगर जिल्ह्यातले संघाचे स्वयंसेवक, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, बजरंग दलाचे कार्यकर्ते, सर्व राम भक्त अयोध्येला स्पेशल ट्रेनमधून आज जात आहोत. प्रभू रामाने जे कारसेवेसाठी जे कार्यकर्ते आले होते, जे स्वयंसेवक आले होते, रामभक्त आले होते, त्यांना पुन्हा एकदा आता अयोध्येमध्ये मंदिर झाल्यानंतर आत्ता बोलवलेलं आहे आणि योजनेतून स्पेशल ट्रेन कोल्हापूर ते अयोध्या अशी झालेली आहे. या ट्रेनमधून आम्ही सगळेजण आत्ता प्रभू रामाच्या दर्शनासाठी जात आहोत. चांगल्या प्रकारची व्यवस्था या ट्रेनमध्ये झालेली आहे. पूर्णपणे महाराष्ट्रातून अनेक कारसेवक आणि स्वयंसेवक, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, बजरंग दलाचे कार्यकर्ते स्पेशल ट्रेननी अयोध्येमध्ये जात आहात आणि आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. प्रभू रामचंद्रांनी या सर्वांच्यावरती कृपा करावी आणि चांगलं दर्शन त्यांचं व्हावं अशी मी अपेक्षा निर्माण करतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय, बोल बजरंग बली की जय.